नमस्कार. आज आपण पुणे येथे माहेर वात्सल्यधाम या संस्थेमध्ये आलेलो आहे. हे पुण्याजवळ असलेले एक आंतरधर्मीय जातमुक्त NGO आहे, जे निराधार, शोषित आणि दुर्बळ घटकातील महिला, पुरुष आणि लहान मुलांना एक आशेचे व आपलेपणाचे घर पुरवते. हे एक अशा ठिकाणचे नाव आहे जिथे त्यांना आपलेपणा, समजूतदारपणा आणि हक्काचे प्रेमाचे घर मिळते, जसे माहेरी म्हणजेच आईच्या घरी मिळते. माहेर या शब्दाचा अर्थ असा आहे की माहेर म्हणजे आईचे घर, जे आशेचे स्थान असते. हे एक सुरक्षित आणि हक्काचे ठिकाण आहे जिथे माणसाला आपलेपणा मिळते. निराधार आणि दुर्बल महिला, मुले आणि पुरुषांना आधार व निवारा देणे ह्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. समाजात दुर्लक्षित राहिलेल्यांना आरक्षित, सुरक्षित आश्रय आणि प्रेमळ वागणूक देणे हे ही संस्था करत आहे. हे एक आंतरधर्मीय आणि जातमुक्त ठिकाण आहे जिथे कोणत्याही भेदभावाशिवाय लोकांना मदत केली जाते. थोडक्यात म्हणजे माहेर वात्सल्यधाम हे एक असे आश्रयस्थान आहे जे निराधार आणि गरजू लोकांना एक उबदार आणि प्रेमळ घर देते. आता आपल्याबरोबर या संस्थेच्या फाउंडर डायरेक्टर माननीय सौ लुसी मॅडम ह्या देखील आज आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी थोडक्यात बातचीत करणार आहोत. तर बघूयात आपण त्यांच्याकडून, स्वतः मॅडमकडून आपण जाणून घेऊयात की दिवसभराची त्यांची दिनचर्या कशी, कुठल्या पद्धतीने चालते आणि कसं या अनाथ व्यक्तींना, मुलांना, महिलांना ते कसं मार्गदर्शन करतात आणि त्यांची कशी सेवा करतात, हे आपण थोडक्यात मॅडमकडून जाणून घेऊयात.
माझे नाव सिस्टर लुसी. लोक मला दीदी म्हणतात आणि मी हे संस्था माहेर म्हणून सुरू केलेलं आहे.
बरोबर.
माहेर मराठी वर्ड मला आवडलं म्हणून मी हे माहेरच्या नाव माहेर ठेवलं.
माहेर ठेवलं, ओके.
आणि वाडू बुद्रुकमध्ये पहिले घर मी सुरू केलं, वाडू बुद्रुक, भीमा कोरेगाव, पुण्यामध्ये. ते नंतर धीरे धीरे लोक मला बोलायला सुरू केलं.
मागणी वाढली तुमची. मागणी वाढली, हा.
आणि मी ये निराधार लोगों के लिए, जो लोग कोणी नहीं है, त्यांच्यासाठी मी हे संस्था सुरू केलं.
हा हा काम चालू केलं, हो.
जास्तीत जास्त जो महिला जो घरामध्ये काय प्रॉब्लेम होतं, नवरा दारू पिऊन मारहाण करते, त्यांच्यासाठी मी पहिले सुरू केलं. ते नंतर मी जो मेंटल हो गया, मेंटल झाले ते आणि ते रोडवर हिंडत राहते, त्यांच्यासाठी मी सुरू केलं. सुरू करताना मला खूप प्रॉब्लेम झालं होतं, क्योंकि पैशाचे बिलकुल नाही होतं माझ्याकडे. तरी सुद्धा मला यायचं वाटत होतं, मला काहीतरी यांच्यासाठी करायचं. माझे बहीण असणार, मला माझे मुली असणार, मी रोडवर नाही सोडणार ना.
बरोबर बरोबर
तसं म्हणून मी धीरे धीरे मी सुरू केलं आणि लोक माझ्यावर विश्वास करायला लागले आणि म्हणून मला हे काम सुरू करायला परमेश्वरनं योग्य दिलेले आहे. आणि पहिले मी फक्त पुण्यामध्ये सुरू केलं होतं. पुण्यामध्ये भरपूर घर आहे. और ते नंतर मला लोक दुसऱ्या डिस्ट्रिक्टून बोलायला लागलं. आणि आता मी सात डिस्ट्रिक्टमध्ये महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आमचं. यायचं निराधार भाई लोगों के लिए, पुरुष लोगों के लिए, मुलांसाठी और जो मेंटली चॅलेंज ऐसा जो जन्म झाला ना, अपंग मुलं, काय म्हणतात, मेंटली चॅलेंज बोलते, उनके लिए भी आपण सुरू केलेले आहे.
जन्म झाला. हो हो
और धीरे धीरे दुसऱ्या देशातून मला लोक बोलायला सुरू केलं. म्हणून मी आता आमचं काम सात राज्यामध्ये काम चालू आहे.
अरे वा.
3000चे लोक, 3000चे ऊपर आमचे बरोबर आहे. हे घरामध्ये राहते.
हो हो हो
72 घर म्हणजे 72 घर आम्हाला आहे वेगळ्या वेगळ्या देशामध्ये.
म्हणजे 72, एकूण 72 आपल्या संस्थाचा शाखा चालू आहे.
हो, शाखा चालू आहे और 350 स्टाफ आमच्या बरोबर काम करत आहे.
बर बर
पहिले या काम करायला लोक पुढे येत नव्हतं, क्योंकि लोकांना पण लोक घाबरत होते.
घाबरत होते, हो.
नंतर धीरे धीरे लोक यायला सुरू केलं.
हो हो हो
मला मराठी, शुद्ध मराठी बोलायला येत नाही म्हणून लोक जोडायला वेळ लागला.
वेळ लागला.
पण धीरे धीरे लोकांना समजलं आणि नंतर माझ्या बरोबर आता भरपूर लोक काम करायला इच्छितो आणि ते लोक अपेक्षा करते माझ्याकडून काम द्यायला आणि आपण काम देत आहे. आणि ऐसी काम करायला खूप कमी लोक येतात.
कमी लोक येतात,
म्हणजे हे लोकाला, मेंटल लोकाला देखभाल करणं, उनका नाखून काटना, केस कापून द्यायला पाहिजे आणि सर्व आपण करायला एक लहान मुलाला सांभाळताय ना, जैसा ये मेंटल लोगों को संभालना पड़ता है, उनको टॉयलेट, हे लोकांना काय आहे ना, जो मेंटल हो गया ते लोकांना टॉयलेट काय आहे, बेडरूम काय आहे ते बिलकुल नाही समजतं.
समजत नाही. बरोबर.
लहान मुलासारखी ते लोकांना सांभाळणे. पण आमचे स्टाफ खूप चांगले काम करतं. आणि आता आपण फक्त ते नाही, मला असं वाटलं होतं हे माहेर जैसं संस्था नाही पाहिजे, क्योंकि लोक त्यांचे घरी राहायला पाहिजे म्हणून. मला असं पण वाटत होतं, हे इतकी लोक माझ्याकडे येत होतं. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे 2-3 हजारचे ऊपर लोक आहे मेरे पास.
हो, बरोबर.
आणि म्हणजे मला असं वाटत होतं, अरे हे सर्व मुलाला पण घर पाहिजे, हे काय आहे ऐसा. नंतर मी धीरे धीरे आमचं काम गावमध्ये पण भरपूर काम सुरू केलेलं आहे. Awareness program, self help group, kindergarten म्हणजे बालवाडी, ऐसं काम पण आपण सुरू केलेलं आहे. आणि हे करता करता भरपूर मुलीचे लग्न करून दिलेले आहे आपण.
बर बर
आणि आता काय आहे, हे लोक आम्हाला इतकी फसवत आहे ना, आमच्या माहेरच्या नावावर ते लोक मुली देते म्हणून पैसा घेतात.
हो हो हो
आणि आपण भरपूर काम केले, भरपूर पोलीस स्टेशन मध्ये कळवलं, हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, म्हणजे माहेरच्या नावावर. आणि माझे फोटो सुद्धा ते लोक डालून फोटो डालते म्हणून ते आपण मुलीला देते म्हणून. आणि इथे आल्यानंतर यही भाई हे पैसा घेत ऐसा म्हणतात. म्हणजे मी चुकून कधी काही काम करणार नाही.
घेतलेलं नाही.
परमेश्वर का सामने मेरे को सही पाहिजे. आणि मी इतकी सही करते भाई, माझे नाव इतकी बदनामी करते लोक. पण काय करणार आता?
मग तशी काय तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे काही दिली का?
हो, पोलीस कंप्लेंट दिलेले आहे. फक्त शिक्रापूर में नाही, पण पुण्याला पण, इथे भरपूर ठिकाणी मी पोलीस स्टेशन कंप्लेंट केलेली आहे.
केलेली, बरं.
क्योंकि हे लोक काय करतात, आमच्या शाखा कुठे आहे ना, तिथे तिथे लोकांना पाठवतं.
हो, हो. बर बर
आणि पाठवल्यानंतर मी बोलते ना, आम्ही पैसा नाही घेतला. नाही, पण तुमचेच फोटो मी बघितलं, असं म्हणतं मला.
बर बर
आता काय करणार, मलाच माहित नाही काय करू. भरपूर प्रयत्न केलेले आहे, पण आपण आता सोडून दिलेलं आहे.
हो हो
पेपरमध्ये दिलं, सर्व दिलंय, पण लोक फसवते लोकांना.
हा, बरोबर.
ऐसा पण काम चालू आहे. पण मला काय बोलायचं, हे काम करताना मला खूप आनंद वाटतो. क्योंकि लोक काय करतात आपण नको बघू. आमचं काम परमेश्वर का सामने, हमारे दिल के सामने आपण सही पाहिजे.
सही पाहिजे,
ये मैं बघते हैं. वो काम करते हैं हम लोग. मेरे को बहुत अच्छा लगता है ये काम करने के लिए. दिक्कत है, मैं नहीं बोलते दिक्कत नहीं है, बहुत दिक्कत है. पैसा का बहुत ही जरूरी है.
दिक्कत होता है,
पैसा है तो मेरे को ऐसा लगता है आणखीन दो लोगों के लिए संभालने के लिए लोग.
बरोबर. मग तुम्ही कसं मॅनेजमेंट करता? तुमचं खर्चाचं कसं काय होतं त्याच्यामध्ये?
खर्च पूर्ण डोनेशन सून आते हैं.
बर बर
भरपूर लोक, कंपनीचे लोक, इंडिव्हिज्युअल लोक माझ्या बरोबर जोडलेले आहे.
बर बर
आणि कोण कोण विदेशचे लोक पण जोडलेले आहे. इसीलिए ये काम चालू आहे.
चालतंय. चालू. अजून काही तुम्हाला निधीची काय आवश्यकता आहे का आपल्याकडे का?
बऱ्यापैकी चालते
भरपूर काम येतं.
बर बर
क्योंकि ऐसे ये बच्चे लोगों के लिए मेडिसिन बोलना, ये ताई लोगों के लिए मेडिसिन का बहुत एक्सपेंसिव है और फी भरने के, यूनिफॉर्म है, खाना खाने को देने के, 3000 लोगों के लिए स्वप्न है ना.
बरोबर बरोबर
भरपूर लोग है. पण पैसा का अत्यंत गरज है, क्योंकि अभी मेरे को इधर दीवार बांधने के, अभी मैं किसको भी बोले मला दीवार बांधायला पैसा दे, पण लोक देत नाही ना. पण दीवार का जरा गरज आहे.
देत नाही, हो, गरज आहे.
लोकांना माहित नाही इधर ये घर है कि वो दीवार है, इधर पण उड़ी मारते हैं.
हो, हो.
इसलिए उनके लिए सब दीवार बांध के काम करने के लिए भी मेरे को जरूर बहुत सारा काम करने के, बहुत सपना बाकी है. आज मैं 70 इयर्स है, पर मेरा काम और मेरा स्वपना बहुत है काम करने का इच्छा भी है.
हो, हो.
और परमेश्वर का निले परमेश्वर मला खूप चांगली हेल्थ दिलेली आहे, म्हणून मला काम करायला होत आहे. मी देवाला आभारी मानते, क्योंकि देव मला चांगली हेल्थ दिलेले आहे. पण ये अभी मैं 70 हो, आणखीन एक 5 वर्ष मला असं वाटलं मला आणखीन करायचे, भरपूर काम बाकी आहे, स्वप्न पूर्ण करने की मेरी इच्छा आहे.
<laughs>
तर तुमच्यासारखे लोक आमचं माहेरचं जोडलं तर हे काम एकदम पुढे होणार, मला असं वाटतं.
हो, हो, हो हो मॅडम, आपल्याकडे ऍडमिशन किती वयोगटापासून होतं कमीत कमी आणि किती जास्तीत जास्त आपण किती वयोगटापर्यंत ऍडमिशन?
आमच्याकडे 0 पासून अभी the oldest one is 93.
बर, अरे बापरे.
0 पण 93 पर्यंत है.
हो हो
क्योंकि सर्व काय म्हणतात, वयोगटाचे लोकांच्यासाठी आपण काम करतोय.
म्हणजे फक्त आपल्याकडे बेवारस किंवा ज्यांना कोणी सांभाळण्यासाठी, पालन पोषणासाठी नाहीये, याच मुलांना किंवा महिलांना आपण हे घेता, पालन पोषण करताय त्यांचं?
या.
बरोबर.
सब लोक है ना, पुरुष लोक पण है, वयोगटाचे पण लोक है, बच्चे लोक भी है, सब लोक है.
पुरुष पण आहेत, हो. हो हो
सो 0 पासून 93 पर्यंत आहे आमच्याकडे.
मग त्याचं जर एखादा कॅन्डिडेट जर तुमचा आजारी वगैरे पडला तर कसं मॅनेजमेंट करता त्याचं? हॉस्पिटलचे लोक तुमच्याकडे येतात की आपल्याला त्यांना?
हॉस्पिटल लोक येते इकडे, पण आपण पण सासूनला वगैरे घेऊन जाते आणि कोण कोण डॉक्टर लोक चांगली आहे, ते लोक फ्री मेडिसिन ट्रीटमेंट पण देते.
असं पण करतात?
हो,
डॉक्टर काही सेवा करतात आपल्याकडे?
भरपूर लोक आते हैं करने के लिए.
काय तुमच्याकडे आपल्या संस्थेसाठी काही डॉक्टरांची आवश्यकता आहे का अशी काय?
मला ये साइकियाट्रिक डॉक्टर का खूप आवश्यकता है, क्योंकि ना ये हमारा लाइसेंस मिलने के लिए ये सही पाहिजे डॉक्टर लोगों का.
बर बर.
ते पाहिजे, पण डॉक्टरला माहित नाही ना आमचं काम चांगली आहे म्हणून.
हो हो हो
तर मला मी साइकियाट्रिक डॉक्टर लोगों के लिए ढूंढते हैं, मेरे को लोगों का सिग्नेचर चाहिए करके.
हा हा
आणि लोकांना पण देखभाल पण करणार आहे माझ्या पास, पण ते लोक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करताय म्हणून त्यांचे सही घेत नाही.
करण्यासाठी पाहिजे.
पण मला प्रायव्हेट डॉक्टर लोकांच्या गरज आहे.
बर बर बर
आणि फक्त डॉक्टर लोकांना फक्त नाही, मला लोक डोनेशन दिले तर खूप चांगले होणार. आणखीन काम मी करणार असं मला, मी फक्त नाही, माझे स्टाफ करणार.
<laughs> बरं बरं बरं
Yeah. आणि तुम्हाला पण खूप आभारी मानते मी, क्योंकि तुम्ही वेळ दिलेले आहेत. हे काय आहे देखील तुम्ही स्वतः येऊन बघितलं.
हो हो
मला खूप आनंद वाटतोय. Thank you, खूप खूप आभारी तुमचं.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.